आणि आता एक Breaking News आहे धनंजय मुंडेंसंदर्भातली, कारण धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखीनच वाढ झाली आहे. परळी न्यायालयात आज धनंजय मुंडे यांच्यावर सुनावणी होणार आहे. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंविरोधात तक्रार केली आहे. तर विधानसभा निवडणुकीत शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचा आरोप धनंजय मुंडे यांच्यावर आहे. या तक्रारीवरून धनंजय मुंडे यांना आता न्यायालयाने कारणे दाखवा नोटीस देखील बजावली होती. याबाबत आज परळीच्या न्यायालयात सुनावणी होणार आहे.
शपथपत्रे देऊन, दमदाटी करून आणि इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे आणि ज्याच्यासाठी मी ये याचिका टाकली आहे आणि 100% याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. जैसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की 100% याच्यामध्ये, ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परलीमध्ये परत इलेक्शन.